मस्त कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा दिसायला किती छान दिसतो ना, खायला पण तेवढाच टेस्टी आणि बनवायला तर एकदम सोपा आहे. आणि याचा चिवडा मसाला पण आपण घरीच बनवणार आहोत. चला तर मी इथं अर्धा किलो पातळ पोहे चाळून घेतलेले आहेत. चिवड्यासाठी मी इथे फ्रेश कढीपत्ता घेतलेला आहे, अर्धा वाटी काजू, अर्धा वाटी डाळवं, अर्धा वाटी शेंगदाणं, थोडेसे मनुके आणि हिरव्या मिरच्या. मिरची जर तिखट असेल तर तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि मोठा मोठा जाडसर वाटलेला लसूण. सर्वप्रथम आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजताना थोडे थोडे भाजायचे आणि एकदम मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे, नाहीतर पोहे लवकर जळतात. हे पोह्याला भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 1 ते 1.5 मिनिटात हे पोहे कुरकुरीत भाजले जातात. आता हे पोहे मोठ्या परातीमध्ये काढून घेऊ. अशाच प्रकारे मी इथे सर्व पोहे भाजून घेतलेले आहेत. तर याला थोडंसं थंड होऊ देऊ आणि तोपर्यंत आपण याचा मसाला तयार करू. तर मसाला बनवण्यासाठी मी इथे 2 चमचे बडीसोप, 1 चमचा जिरे, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा धने पावडर, 2 चमचे साखर, 1 चमचा मीठ, 1 चमचा लिंबूसत्व हे सर्व मिक्सरला बारीक वाटून घेऊ. या ठिकाणी आपला मसाला बनवून तयार आहे. आता आपण सगळे जिन्नस तळण्यासाठी घेऊया. कढई तापल्यावर त्यामध्ये तेल घालू. तेल चांगलं तापल्यावर सर्वप्रथम शेंगदाणे तळून घेऊ. शेंगदाणे तळताना एकदम बारीक गॅसवरती खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे त्यामधलं जे काही मॉइश्चर असेल ते निघून जाईल. यानंतर डाळवं तळून घेऊ. डाळवं तळताना अगदी 1 मिनिटभर तळून घ्यायचं, नाहीतर ते खूप जास्त कडक लागतं. आता डाळवं पण काढून घेऊया. आता यानंतर काजूचे तुकडे टाकू. काजू पण अगदी हलकंसं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. खूप जास्त तळायचं नाही, नाहीतर ते करपट लागतं. आता यानंतर कढीपत्ता तळून घेऊ. कढीपत्ता अगदी चांगला कडक होईपर्यंत तळून घ्यायचा, जेणेकरून त्यातलं जे मॉइश्चर असेल ते निघून जाईल आणि चिवडा हा मऊ पडणार नाही. आता यानंतर मिरचीचे तुकडे पण एकदम कडक होईपर्यंत तळून घ्यायचे. ठेचलेला लसूण मी इथं मोठा मोठा ठेचून घेतलेला आहे. लसूण पण एकदम कडक होईपर्यंत तळून घ्यायचा, नाहीतर लसणामुळे पण चिवडा मऊ पडायची जास्त शक्यता असते. या ठिकाणी आपले सर्व जिन्नस तळून तयार झालेले आहेत. आता याच तेलामध्ये छोटे 2 चमचे मोहरी आणि 1.5 चमचा हळद घालत आहे आणि या ठिकाणी गॅस बंद करून घेऊ. आता हे तळलेले सर्व जिन्नस पोह्यामध्ये मिक्स करून घेऊ, नाहीतर जे आपण तेल टाकणार आहोत ते सर्व लसूण आणि कढीपत्त्याला चिटकून राहतं, त्यामुळे आधी हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यानंतर आपण जो चिवडा मसाला केलेला आहे तो घालू, वरतून थोडंसं मीठ घालू आणि गरम केलेलं हळदीचं तेल घालून हे सर्व मिक्स करून घेऊ.
आता मिक्स करताना एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर पोह्याचा चुरा होतो. या ठिकाणी आपला चिवडा बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता सर्व पोह्यांना अगदी एकसारखा कलर आलेला आहे. आता या ठिकाणी मी जे मनुके घेतले होते ते तळून घेतलेले नाहीत, कारण ते मनुके तळल्यामुळे खूप जास्त मऊ होतात आणि त्यामुळे चिवडा मऊ पडायची शक्यता असते. त्यामुळे हे मनुके असेच कच्चेच घालायचे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.